नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण जो बघताय तर जेसीबीच्या साह्यानं ही बोरची पाईप उपसलेली आहे आणि त्यातून काय निघालंय ही विशेष आहे.
लावलाय की शूटिंगच चालू आहे.
बघा तुम्हाला काय दिसतंय इथं, हे मोठंच्या मोठं ते अशा केबला असल्यासारखं दिसतंय. ही बोरची पाईप आहे आणि ती जेसीबीच्या साह्याने वर घेतल्यानंतर ह्या झाडाच्या मुळ्या आहेत. मागच्या वर्षी हा या ठिकाणी घराच्या जवळ खिलारवाडीमध्ये देवकते यांनी बोर मारला होता आणि त्या ठिकाणी बोरकडे जवळजवळ वर्ष दीड वर्ष बघितलंच नाही त्यांनी. आणि त्या बोरच्या जवळ दोन पिपरी झाडं होती. त्या दोन झाडाच्या मुळ्या बरोबर त्या पाईपच्या शेजारून खाली गेल्या बोरमध्ये.
मुळे का पिढ्या?
बोरमध्ये गेल्यामुळे असे फिट झाल्या आणि मोटरचा घोटाळा झाला म्हणून यावर्षी ती मोटर वर वाढायचा प्रयत्न केला, परंतु मोटर काय वर येईना. आणि त्यांच्या परत लक्षात आलं की बोरमध्ये काय तर आहे आणि ते बघितलं तर मुळ्यानं अगदी बोर सहा इंची बोर क्लिअर गच्च भरला होता.
ए, सोड. ए,
त्यासाठी त्यांनी काय केलं, जेसीबीच्या साह्याने क्रेशिंग पाईप जेवढी होती तेवढी जवळजवळ पंधरा वीस फूट जेसीबीच्या साह्याने साईडला घेतली ती पाईप आणि पाईप वर उचलून घेतला आणि बोर जेसीबीच्या साह्याने मोटर उचलण्याचा प्रयत्न केला आणि त्या मुळ्याला दावं बांधलं, एक बांधून वर वडलं.
बघ हे कसं आहे, शूटिंग चालू आहे, शूटिंग पहिलं मुळे शूटिंग चालू आहे, शूटिंग. कशी मोटर वर यायची रे? कसं निघालं? शूटिंग कर, शूटिंग कर. ना ना चालूच आहे, चालूच आहे.
वर वडलं तसं ते खाली परत वर यायला लागले.
मुळ्यांचा हो कसं नाही
बघा तुम्ही बघू शकता कशा पद्धतीनं मुळ्या त्या बोरमध्ये अगदी खेचून मुळ्या भरल्यासारख्या त्या दिसतात आपल्याला.
करे ना, मजुळत नाही. येतं येतं नसतं असंच.
आता ते रस्सी बांधून ती वर वाढायचा प्रयत्न चालू आहे, तुम्ही बघू शकता रस्सी बांधायचं चालू आहे. अक्षरशः बोरचा पाईप पूर्णपणे पिपरीच्या मुळ्याच्या साहाय्याने गच्च भरला होता, किंचित ही जागा नव्हता. मोटरचा पाईप वर वडला तर अगदी हलतच नव्हता. आणि ते लक्षात आल्यानंतर परत जेसीबीच्या साहाय्याने तो वर वडण्याचा प्रयत्न केला. या ठिकाणी त्या केसिंग पाईपच्या खालच्या बाजूला तिथं वर
ए पाहुणे आणणे, आणणे पाणी जा घेऊन या, जा, जा. हा कॅच कॅच.
माती काढून साईडला घेतला आणि दोरीच्या साहाय्याने वडण्याचा प्रयत्न केला. तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने त्याचा वर वडणार आहेत.
आत थांबा थांबा.
दोरी बांधलेल्या आहेत आणि त्याचा वर वडायचं चालू करणार.
त्यांना काय म्हणलं? हा तू प्या.
आता हळूहळू त्यांनी वर वडायला सुरुवात केली आहे.
सोम बघ, सोम बघ इकडे.
ते आतून कसं निघते बघा.
आयला कशामुळे निघते हे की मोठे
आता वर वडायला तसं आतून खालनं मुळ्याने भरलेला पाईप पूर्णपणे बोर भरला होता. अशा कशा बघा खेचून भरलेल्या मुळ्या आहेत त्यात हळूहळू वर निघायला लागले, पूर्ण आपल्याला दिसते.
बोर काय? अरे पाय पण दिसत नाही, पाय पण दिसत नाही.
जवळजवळ पंधरा ते वीस फूट बोर पूर्णपणे भरलेला होता आणि ते आता काढायचं चालू आहे.
ए मोठे अ केबल कुठे?
अगदी खेचून खेचून भरलेला आहे. एकदा पाईपमध्ये आपलं ज्याप्रमाणे वायर ज्याप्रमाणे असती, वायर केबलमध्ये वायर कशी भरलेली असते त्या पद्धतीने हे भरलेलं दिसतंय.
बाटली नाही त्या तर हे असंच काढायचं. अहो पाय वर बघा.
पाय पुरची म्हटली.
आता ती वर ओढून त्याला हे करायचं चालू आहे जेसीबीच्या साहाय्याने. बघू शकता तुम्ही, फुल्ल भरलेले मुळ्याने. तर मित्रांनो, आपल्या जर बोरच्या झाडा बोरच्या जवळ जर झाडं असतील तर कृपया तुम्ही आपला बोर तपासून पहा की त्या बोरमध्ये मुळ्या गेल्यात का. जवळजवळ पन्नास फूट खाली, पन्नास ते साठ फूट खालीपर्यंत मुळ्या आत गेलेल्या आहेत.
चाल इकडे.
ते तेवढ्यात त्यांच्या लक्षात आलं म्हणून जर त्याने अजून आणखी काही वेळ जर गेला असता यांच्याकडून, आणखी सहा महिने वर्ष, तर या मुळ्या मोठ्या झाल्या असत्या आणि खेटून बसल्या असत्या पूर्ण. पुन्हा बोरचा काही उपयोग नाही. जवळजवळ हा बोर सव्वा इंची पाणी कायम मारतो. लाईट आल्यापासून जाव जावपर्यंत हा बोर पाणी मारतोय.
एक दोन तीन.
मोटराचा काहीतरी घोटाळा झाला होता म्हणून त्यांनी ते खोलायचा प्रयत्न केला, ते न निघल्यामुळं बघा कशा पद्धतीने निघायला लागले मुळ्या.
अरे जाळ्या
बघा किती निघते त्या. जसं वर ओढत तसं मुळ्या खाली आहेत त्या जात. जवळजवळ पन्नास ते साठ फूट खाली मुळ्या होत्या. खरं तर हा बोर बादच झाला असता, त्याचा उपयोग करता आला नसता. म्हणून त्यांच्या लक्षात आलं आणि त्यांनी डोकं चालवलं आणि जेसीबीच्या साहाय्याने वर उकरून त्या ठिकाणी मुळ्या काढण्याचा प्रयत्न केलाय. जवळजवळ पन्नास ते साठ फूट खाली
संपलं.
असं भरलेलं गावलं. आणि महत्वाचं म्हणजे ते जेसीबीच्या साहाय्याने निघलं. बोर मोकळा करण्यात त्यांना यश आलंय. आपण बघू शकता कशा पद्धतीनं हे काढलं जातंय. जर आपल्या बोरवेलच्या जर आसपास साईडला पाच पन्नास फुटापर्यंत जर झाडं असतील तर कृपया आपलं बोर चेक करून घ्या. आणि महत्वाचं म्हणजे पिपरीचं झाड जर तुमच्या बोरपासनं शंभर दीडशे फूट जर लांब असेल, शंभर दीडशे फूट लांब असेल तरी सुद्धा तुम्ही बोरची चौकशी करू शकता. कारण पिपरीच्या मुळ्या जवळजवळ दोनशे ते तीनशे फूट लांब जातात आणि त्यामुळं त्या बोरमध्ये उतरू शकतात.
चाले इकडे इकडे.
एकदा बोरमध्ये उतरायला चालू झाल्यामुळे तिथून पुढे वेग घेतात ते आणि मोठ्या होतात आणि खाली पोकळ जो जोपर्यंत खाली पोकळ आहे तोपर्यंत निघतात.
अ चाले
आता ह्यांच्या लक्षात आलंय दीड दोन वर्षानंतर म्हणून यांनी बघितलं तर ह्या यांच्या मोटरचा काही प्रॉब्लेम झालाच नसता आणि अजून जर वर्ष दोन वर्षाचा काळ गेला असता तर बोर पूर्णपणे असा पॅक झाला असता आणि मुळ्या अजून खाली किती लांब जात होत्या ते काही कळलंच नसतं.
पळ पळ पळ. देखो कैसी मुळी आणि गी है.
बघू शकता आता कात्रीच्या साहाय्याने मुळ्या कापायचं चालू आहे.
मोटर आहे ते. मोटर खाली लांब आहे. मुळ्या बघ तू मुळ्या.
ही पाईप दिसते बघा, ही केबल बी आहे मोटरची पाईप आणि.
शूटिंग चाले टाकायचं व्हॉट्सअपवर फेकून.
दोरी या सगळ्या गोष्टी इथे दिसते त्या, जेणेकरून पाईप आणि केबल दोरीला काही न टच होता हा काढण्याचा प्रयत्न आहे.
थिएटर ठेवायला लावलं ना. हा बंद करतो.
बघा मुळ्या मोठ्या लाट मुळ्या दिसते त्या, जवळजवळ हाताच्या अंगठ्यापेक्षाही मोठ्या मुळ्या त्या. वरच्या बाजूला तर खूप मोठ्या पायाच्या अंगठ्यासारख्या नळ्या होत्या, जवळजवळ एक इंची दीड इंच इंचापर्यंत अशी जाड्या असणाऱ्या
अय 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 मामा, अय मामा,
मुळ्या होत्या. बघू शकता कसं फिट्ट, अगदी आपण कुल्फी ज्याप्रमाणे बघतो बघा, कुल्फी कशी
अय मामा, तिथनं जरा घ्या, चालूच आहे.
झाड जवळ असले असं निघलं पाहिजे.
असते आपल्या साच्यातनं काढतो आपण, त्या पद्धतीने हे आपल्याला दिसतंय. सहा इंचाचा जवळजवळ जाडीचाही मुळ्याचा थर तयार झालाय. कसं दिसतंय बघा, एकदम खिट्टी झालेली आहे पूर्णपणे, पूर्णपणे खिट्टी झाली. आता वर निघल तसं ते हळूहळू परत खालच्या बाजूला जरा जाडी कमी होत चालली त्याची,
लगड्या ताकद किती, एकटाच वडायला लागलाय मुळ्यावर आता.
चारशे फूट आहे का?
भरपूर खाली आहे.
हा, चारशे फूट आहे खाली.
बघू शकता तुम्ही कसं आहे,
साडेसहाशे फूट ओला आहे. गेले तेवढं साडेसहाशे फूट खाली.
असे वेटोळ वेटोळ दिसते ती पूर्णपणे खाली जाईल तसं आता हळूहळू कमी व्हायला लागले.
गेले, ढेल्यानं गेलेलं नाही. ए माती लय बाहेर सर.
इथं आपल्याला वरच्या तिथं जाडी त्याची दिसायला लागली कमी,
वाटते खाली.
आला.
आता निघतंय बघा खाली. आता ही पूर्णपणे एवढा भरलेला होता आणि ह्याच्या खाली आता निघायचं चालू आहे.
घाण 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 घाण. ए, ते पडल. गडबड करू नका.
खाली बघा निघतंय कसं, अजून अजून खाली आहेच, काढायचं चालू आहे. जरी आता पूर्ण जाडी संपली असली तरी कमी जाडीच्या मुळ्या, बारीक जारवं जे आपण म्हणतो ते जारवं आहे, ते किती निघतंय आपण बघू शकतो.
ते बारक घाण पडू देऊ नका.
मापच काढ तू, थांबा.
या ठिकाणी आता ते निघलंय बघा, मोकळं झालंय. आता हे किती लांब गेलंय आता ते आपण बघू शकतो. आता साईडलाही टाकलेलं आहे, किती लांब गेले बघा. हे बघा हे दिसतंय आपल्याला, हे एवढं लांब गेले.
बघा मुळी किती लांब.
अशा पद्धतीनं आपला बोर बाद होऊ शकतो. तरी शेतकरी मित्रांनो, तुम्ही तुमच्या बोरची काळजी घ्या. तुमच्या जर बोरच्या जवळ झाडं असतील तर नक्कीच आपला बोर चेक करून बघा. धन्यवाद.